नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपण ही बातमी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी असल्यामुळे आज आपण स्पष्टीकरण करत आहोत. चला तर पाहूया या बातमीच्या संदर्भाने स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे आताची पेन्शन बाबत सर्वात मोठी बातमी, सरकार पेन्शन बंद करण्याच्या मार्गावर. या संदर्भामध्ये माहिती अभ्यासूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सर्व सदस्यांनी ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण लक्षपूर्वक पाहावे ही विनंती आणि ऐकावे. सरकारी सेवक आणि परिमंडल सचिव All India B S N L Duty Pensioners Association Maharashtra आणि Convener National Coordinate Committee of Pensioners असोसिएशनचे N C C P A Maharashtra यांचे महत्त्वपूर्ण अध्यक्ष यांनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपणास दिली आहे. ही माहिती त्यांच्या शब्दात खालीलप्रमाणे व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करणार आहोत. तर ऐका त्यांचे काय आहेत मत. पेन्शन संदर्भात जाणून घ्या त्यांची त्यांनी दिलेली माहिती. कदाचित ही गोष्ट केव्हाही न्यूज आपणास माहीत नसावी किंवा आपणास आजपर्यंत ही न्यूज माहीत नसावी, करिता ही माहिती मार्च महिन्यातली आहे. म्हणजेच पंचवीस आणि सत्तावीस मार्च रोजी लोकसभेमध्ये वित्त मंत्र्यांनी पेन्शन विधेयक बिल सादर केले. ते बिल एक मताने मंजूर सुद्धा झाले. ते बिल म्हणजे पेन्शनरसाठी खूप मोठे घातक बिल आहे. या गंभीर किंवा याची गंभीर कल्पना किंवा कोणतीही माहिती कुणालाही माहीत नाही. आपणाला माहीत आहे की आपणाला जे पेन्शन घेतो ते पेन्शन नियम सदोतीस ए सी सी एस पेन्शन नियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत नुसार घेतो. हा नियम व कलम आता ते या केंद्र सरकारने या बिलाच्या द्वारे समाप्त केलेले आहे. आजपर्यंत आपण असे समजत होतो की आपली पेन्शन सुरक्षित आहे, आपली पेन्शन कोणी बंद करू शकणार नाही. सुप्रीम कोर्टाने देखील नकारा नकाराधिकारामध्ये कमिशन ही जजमेंट दिली आहे.
आणि पेन्शन सर्व्हिस केल्यानंतर पंचवीस ते चाळीस वर्षे सर्व्हिस केल्यानंतर तो आपला अधिकार आहे. तो अधिकार केंद्र सरकारने आता या बिलाच्या माध्यमातून हिसकावून घेतला आहे. सरकारच्या या नवीन बिलाच्या नियमानुसार सरकार यामध्ये कधीही फेरबदल करू शकते. संपूर्ण अधिकार सरकारने आपल्याकडे घेतलेला आहे. त्या विरोधात सुप्रीम कोर्टात देखील सुद्धा अपील सुद्धा करता येऊ शकत नाही किंवा करता येणार नाही. जुने पेन्शनर्स आणि नवीन पेन्शनर्स मध्ये आता जे आठवे वेतन आयोग जे नवीन पेन्शनर साठी आहे ते म्हणजे एकतीस बारा दोन हजार पाच दोन हजार पंचवीस च्या आधी जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले त्यांना एक कायदा असेल आणि एकतीस बारा दोन हजार पंचवीस नंतर जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले त्यांना आठवा वेतन आयोगानुसार लागू होईल. तसेच आयोगाच्या शिफारसी लागू होतील. पण त्याच्या आधी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना म्हणजे एकतीस बारा दोन हजार पंचवीसच्या आधी सेवानिवृत्त झालेल्या पेन्शनर्सला आठव्या वेतन आयोगाच्या कमिशनच्या शिफारसी लागू होणार नाही. आणि पेन्शनर्स आणि पेन्शनर्स यांच्यामध्ये भेदभाव केला जात आहे. जुनी पेन्शन नवीन पेन्शन असा भेदभाव निर्माण केलेला आहे. त्याशिवाय पेन्शन रिव्हिजन आपल्याकडे त्यांच्या पुढे मिळणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आपणाला दर तीन महिन्याला डीए मिळतो, सहा महिन्याने मिळतो, यापुढे डीए सुद्धा मिळण्याची शक्यता नाही. एकंदरीत सरकारचे हे बिल मंजूर करून घेतल्यामुळे या बिलाद्वारे सरकारने त्यांची नियत दाखवून दिलेली आहे की हा एक मोठा खर्च पेन्शन पेन्शनरचा सरकारवर एक मोठा बोजा आहे आणि त्याच्या डी जी डी पीच्या तीन ते चार टक्के खर्च होतो. त्यांचे म्हणणे असे आहे की म्हणून सरकार ते बिल टाळाटाळ करत आहे. आता पेन्शन बंद करायचे, त्याचा बोजा समाप्त करायचा, पण ते करत असताना खासदार आणि पेन्शन आमदारांना खासदारांना पेन्शन मात्र स्वतः त्यांनी वाढवून घेतले आणि पेन्शनरचे पेन्शन बंद करण्याच्या पाठीमागे बिल मंजूर करून लागले, पण पेन्शन डिव्हिजन अजूनही दिलेली नाही. त्यासाठी एकोणतीस मार्च जेव्हा हे बिल पास झाले तेव्हा एकोणतीस मार्चला ऑनलाईन फायनान्स मिनिस्टर आणि security D O double P N A W A यांच्यासोबत सुद्धा ऑनलाईन मीटिंग झाली. त्यांनी समाधानकारक उत्तर त्यांच्याकडून मिळाले पाय मिळायला हवे होते ते मिळाले नाही आणि असे उत्तर ते देऊ शकले नाही. समाधानकारक रीतीने उत्तर देऊ न शकल्यामुळे त्यांची जी नियत होती ती या नियतीतून दिसून आले. त्यामुळे N C C P A मध्ये म्हणजेच National Coordinate Committee of Association यांच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे अनेक संघटना सामील आहे. त्यामध्ये A I B D A P ही एक महत्वाची संघटना आहे. आपण मागच्या वर्षी सुद्धा यांच्याद्वारे अनेक आंदोलने केली. त्यामुळे माझी महाराष्ट्रातील सर्व पेन्शनधारकांना एक भली मोठी कुठलीही संघटना असो, त्यांना उद्याच्या तीन तारखेला देशव्यापी स्वरूपाचे निदर्शनाचा कार्यक्रम घडवून आणला आणि सरकार विरोधी आंदोलन केलं. या बिलाच्या विरोधात निदर्शने करण्यासाठी देशव्यापी कार्यक्रम केला. ही निदर्शने करण्याचे मुख्य काम म्हणजे सरकारने हे बिल पास केले ते त्वरित रद्द करा, हे अन्यायकारक बिल रद्द करा. आणि त्यासाठी सर्व पेन्शनधारक माझी विनंती आहे की आपल्यामध्ये मतभेद आपल्यामधील बाजूला ठेवून आपण आपल्या हक्कासाठी, आपल्या हक्काच्या पेन्शनसाठी, आपल्या हक्काच्या लढ्यासाठी, पेन्शनच्या लढ्यासाठी एकत्र येण्याची नितांत गरज आहे. आम्ही कमी पगारामध्ये आयुष्यभर राबलो, कष्ट केले आणि आमच्या पगाराची पेन्शन आम्हाला आधार आहे. आमची मुलं बाळांची आम्हाला बघत नाही, तर कमीत कमी दोन वेळचं जेवणासाठी पेन्शन पुरेशी आहे. असे जे पेन्शनचा एक मोठा आधार आहे तो देखील बंद करण्यासाठी सरकार निघालेले आहे आणि एक मोठा घात या बिलाने या पेन्शन आणि विशेषतः सिनियर सिटीजन बाबत घेतलेला आहे. काही लोकांची अशी गैरसमज आहे की N C C P S आपल्याला काय संबंध आहे. आता सर्व संघटनेने विरोध विसरून एकत्र येण्याची गरज आहे. आपण मागच्या वेळेस जंतर मंतर आंदोलन, जंतर मंतर या मैदानावर आंदोलन केले. त्या जंतर मंतर आंदोलनामध्ये त्यांच्या अजिंठ्यामध्ये ठरावामध्ये आपल्या पेन्शनचा मुख्य मुद्दाही सुद्धा होता. आज पेन्शनचे डिव्हिजन पेन्शन म्हणजे फक्त बिल रद्द होणे गरजेचे आहे. लक्षात असू द्या, उद्या पेन्शन राहणार नाहीये आणि फंड सर्व शासनाच्या ताब्यात घेतले आहे. शासनाने आपल्यावर संकट आल्यावर माहीत झाले आहे. आपण अशा वेळेला आपण एकजूट झाले पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे. आपल्या हक्काची लढाई आता हक्काने संघर्षाने लढली पाहिजे. त्यासाठी मोठी लढाई आपल्याला लढायची आहे आणि म्हणून आपण मतभेद विसरून बाजूला ठेवा. आता तरी जागे व्हा, उठा. पेन्शन विरोधात सरकार मंजूर केलेले बिल रद्द करण्यासाठी एकत्र येऊन सर्वांनी लढा देणे आवश्यक आहे. अन्यथा मित्रांनो आपलं भविष्य धोक्यात आहे याची जाण या व्हिडिओतून स्पष्ट करत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.